नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे सरस्वती गुरुकुल चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 8वी विषय इतिहास यातील पहिला पाठ इतिहासाची साधने या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. तर पाहूयात यातील प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यातील पहिलं विधान आहे, इतिहासाच्या साधनांमधील रिकामी जागा साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. यामध्ये आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत. अ लिखित, ब मौखिक, क भौतिक आणि ड दृकश्राव्य. तर योग्य पर्याय आहे ड दृकश्राव्य. 2. पुण्यातील रिकामी जागा या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. पर्याय आहेत अ आगाखान पॅलेस, ब साबरमती आश्रम, क सेल्युलर जेल, ड लक्ष्मीविलास पॅलेस. तर योग्य पर्याय आहे अ आगाखान पॅलेस. तिसरा प्रश्न आहे, 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय आहेत अ पोवाडा, ब छायाचित्र, क मुलाखती, ड चित्रपट. तर यातील योग्य पर्याय आहे ड चित्रपट. दुसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, ब्रिटिश काळात वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणूनही काम करत होती. उत्तर पाहूयात. 1. ब्रिटिश काळात वृत्तपत्रांनी समाजासमोर सत्य घटना व वास्तविक चित्र मांडले. त्याचबरोबर समाजसुधारक, संघटना, राष्ट्रीय नेते यांनी स्वतंत्र चळवळीत वृत्तपत्रांद्वारे आपले विचार मांडून समाजाला व स्वातंत्र्य चळवळीला योग्य दिशा दाखवण्याचे कार्य केले. 2. या वृत्तपत्रांतून भारतीयांच्या मनात स्वत्वाची जाणीव निर्माण झाली व त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग घेतला.
3. वृत्तपत्रांच्या माध्यमातून ब्रिटिश सरकारची भारताविषयीची धोरणे, त्यांचे भारतावरील परिणाम यांविषयीचा अभ्यास करता येत होता. त्यामुळे ब्रिटिश काळात वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणूनही काम करत होती. दुसरा प्रश्न आहे, चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. उत्तर पाहूया. चित्रफिती हा आधुनिक तंत्रज्ञानाचा महत्त्वपूर्ण आविष्कार असून आधुनिक भारताच्या इतिहासावर त्या प्रकाश टाकतात. 1. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वपूर्ण घटना जशा घडल्या त्या रूपात चित्रफितीमुळे आज आपल्याला पाहायला मिळतात. 2. समाज जीवनातील एखादी चांगली घटना, आदर्श मूल्ये, आदर्श विचार यावर चित्रपट निघतात. 3. सामाजिक समस्या, रूढी, अंधश्रद्धा असे विषयही चित्रपटातून हाताळले जातात. 4. तत्कालीन सामाजिक, धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक जीवनाचे प्रतिबिंब चित्रपटात पडत असल्याने चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. तिसरा प्रश्न आहे, टिपा लिहा. यामध्ये 1. छायाचित्रे. उत्तर पाहूयात. 1. छायाचित्रांमुळे व्यक्ती, वास्तू, प्रसंग वा घटना आहे त्या स्वरूपात दिसतात. छायाचित्रण कलेचा शोध लागण्यापूर्वी हाताने काढलेल्या चित्रांना महत्त्व होते, परंतु त्यात काल्पनिकता, व्यक्तिसापेक्षताही असे. 2. छायाचित्रांवरून पूर्वीच्या व्यक्ती कशा होत्या, त्यांचे पेहराव कसे होते यांची माहिती मिळते. 3. घडत असलेल्या प्रसंगाचे छायाचित्रण सर्व इतिहास आपल्या नजरेसमोर उभा करते. 4. तत्कालीन वास्तूंच्या छायाचित्रांवरून वास्तुप्रकार, वास्तू बांधण्याच्या पद्धती यांची माहिती मिळते. त्यामुळे छायाचित्रे ही आधुनिक भारताच्या इतिहासाची विश्वसनीय दृक साधने मानली जातात.
2. वस्तू संग्रहालय आणि इतिहास. याचं उत्तर पाहूया. 1. जेथे प्राचीन वस्तू, भांडी, शस्त्रे, नाणी, कागदपत्रे, वस्त्रे इत्यादींची कलात्मक पद्धतीने मांडणी करून लोकांना त्या वस्तू पाहण्यासाठी जतन करून ठेवलेल्या असतात, अशा संग्रहाला वस्तू संग्रहालय असे म्हणतात. 2. या वस्तूंवरून तत्कालीन सामाजिक, राजकीय, धार्मिक इतिहासाची माहिती मिळते. 3. नाण्यांवरून त्या काळात वापरात असलेले धातू, लोकांची आर्थिक स्थिती यांची कल्पना येते. 4. शिल्पकला, चित्रकला, धातुकला, शस्त्रकला इत्यादी कलातील प्रगती समजते. वस्तू संग्रहालय आणि इतिहास या दोन्ही बाबी भिन्न आहेत. इतिहास लेखनाचे ते एक महत्त्वाचे साधन आहे. 3. श्राव्य साधने. याचं उत्तर आहे 1. ध्वनिमुद्रितांचा समावेश श्राव्य साधनात होतो. ध्वनिमुद्रण कलेचा शोध लागल्यानंतर ही साधने इतिहासाच्या अभ्यासासाठी महत्त्वाची ठरली. 2. उत्तमोत्तम गायकांची गीते, संगीत, विद्वानांची व्याख्याने आणि ऐतिहासिक नेत्यांची भाषणे ध्वनिमुद्रित झालेली आहेत. 3. रवींद्रनाथ टागोर यांनी गायलेले जनगणमन हे आपले आजचे राष्ट्रगीत, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यांचे भाषण यांच्या ध्वनिफिती इतिहासाच्या अभ्यासकांना उपयुक्त असतात. आकाशवाणीवरून या ध्वनिफिती ऐकवल्या जातात. 4. या श्राव्य साधनांमधून इतिहासाच्या अभ्यासकांना तत्कालीन सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक आणि शैक्षणिक इतिहासाची माहिती मिळू शकते. चौथा प्रश्न आहे, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. यामध्ये भौतिक साधने कोणकोणती आहेत ते लिहायचं आहे. रस्ते, इमारती, राजवाडे, स्मारके, नाणी, पुतळे, पूल, तुरुंग, तर अशी काही भौतिक साधने आपल्याला या ठिकाणी सांगता येतील.
आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अवेलेबल झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट अशी बरीचशी व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही तुम्ही नक्की चेक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.